पुसद येथील नवजीवन ज्ञानदीप इंग्लिश मीडियम शाळेच्या एका शिक्षकाने प्रार्थनेच्या वेळी विद्यार्थी उशिरा आला म्हणून तोंडावर लाकडी रुळाने मारून दात पाडल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या मुलाच्या वडिलांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून आरोपी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सय्यद शादुल्ला वय 36 वर्ष, राहणार पार्वती नगर पुसद असे तक्रारकर्ते वडिलाचे नाव आहे. तर बालाजी मनोहर बिरादार वय 51 वर्ष, राहणार ज्ञानेश्वर नगर चिंतामणी कोचिंग क्लासेस पुसद असे आरोपी शिक्षकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सय्यद शादुल्ला यांचा मुलगा सय्यद बिलाल हा नवजीवन ज्ञानदीप इंग्लिश मीडियममध्ये पुसद येथे 7व्या वर्गात शिकत असून दिनांक 23 जुलै रोजी सय्यद बिलाल हा सकाळी 9 वाजता शाळेत गेला होता. 11 वाजेच्या दरम्यान सय्यद शादुल्ला यांना शाळेतून फोन आला व तुमच्या मुलाची तब्येत बरी नाही, त्यास घेऊन जा असे सांगितले. सय्यद शादुल्ला हे शाळेत गेले असता मुलगा शाळेच्या आवारात बेंचवर बसलेला दिसला. त्याला काय झाले असे विचारले असता त्यांनी सांगितले की मी प्रार्थनेकरिता थोडा उशिरा गेलो, त्यामुळे रागात येऊन बालाजी बिरादार या सरांनी मला लाकडी रुळाने तोंडावर मारले, त्यामुळे माझे खालचे 2 दात तुटले व वरचे 2 दात हलत आहेत असे सांगितले. त्यामुळे सय्यद शादुल्ला यांनी मुलाला घेऊन शहर पोलीस ठाणे गाठले आणि सय्यद बिलाल यास बालाजी बिरादार सरांनी प्रार्थनेत उशिरा का आला या कारणावरून लाकडी रुळाने तोंडावर मारले, त्यामुळे मुलाचे खालचे 2 दात तुटले व वरचे 2 दात हलत आहे अशी तक्रार दाखल केली. आरोपी शिक्षकावर दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजता कलम 117(2) नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेची पुढील तपास शहर पोलिसांमार्फत सुरू आहे. यवतमाळ शहर प्रतिनिधी मकसूद अली.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी।